दिसते एकदम रंगीन रंगीन. घड्याळ काढून ठेवलं कारण घड्याळ.
Hello everyone and welcome back to our new video on Stargirl vlogs. तर आज आपल्यासोबत आहे दादा आणि आज आपण करतोय होळी शूट. तर ॲक्च्युली मी आता क येताना कवर करून येलो कलरची साडी घातली, तुम्ही नंतर लुक बघा आणि माझा लुक कसा वाटतं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा लवकरच आपल्या इन्स्टावरती मी अपलोड करेल. आणि बघू आता शूट कसं होतं. माझा भाऊ तिकडे पळाला.
साड्यासारखी बाहेर येते, साड्यासारखी बाहेर येते.
आम्ही थोडेसे स्टार्टिंगचे व्हिडिओचे सीन घेतले, अजून आम्ही फोटो नाही काढले.
बबली आधी टेक करून घे, टेक करून घ्या.
काय? अरे तो सेटिंग करतोय.
झालं.
झाली तर आता मी करतो मी करतो. हळू कर, हळू कर. एवढा कलर उडालाय.
हे बघ.
गाईज मी कशी दिसते एकदम रंगीन रंगीन.
हे बघ. असं नाही, असा साईडला साईडला तसंच उभा राहा.
गाईज तुम्हाला सांगते, फोटो इतके सुंदर आलेत ना, इतके सुंदर आले, सगळेच फोटो खूप जास्त आवडले.
असा आपण साईडला थोडा
मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
कलर त्याच्यावर उडवतो.
आणि हे लोक फुल मजा घेतात माझ्यावरती कलर फेकायला मिळतात. सो गाईज आता आमचं शूट कम्प्लीट झालं आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. माझा ह्याचा कलर आणि माझं तोंड सेमच वाटतंय. फोटो इतके सुंदर आले. पहिला होळी शूट होतं, मी आतापर्यंत कधी होळी शूट नाही.
केला पाहिजे. मग हा व्हिडिओ हा एडिट केला पाहिजे थोडा, काय बोलतो ते इकडचा कट करून थोडा
हा
आता आम्ही आलोय ठाण्याच्या येऊर या लोकेशनला.
हा
आई ग,
हा मग थोडा अजून एक्सटेंड करून वर ऑपोजिट
वर आणि
त्यांचं सगळं डिस्कशन चालू आहे कसं शूट करा, शूट केलेले फोटोज ते एडिट वगैरे करायचे.
वगैरे झंझट आहे. आज दिवसभर इथं काम करावं लागेल.
आणि तुम्हाला दादा दाखवते. हा बघा, आपण फुल वाकलाय, फुल वाकलाय. ती पण पूर्णपणे वाकली आहे.
होय,
इकडनं खाली होतो.
ओके, पण हळू उतरावं लागेल तिच्या.
अशी हवा चालली ना.
हळू उतरावं लागेल ना,
आणि मम्मीची साडी तुम्ही बघू शकता किती मी घाण केलेली आहे. आमच्या स्मोकमुळे बघा काही झालं. ए लवकर आण. अरे ती दुसऱ्या साईडला वाढत चालली आहे.
एक काम कर ना, डिकीत कपडा आहे तो आण ना. गाडीच्या डिकीत कपडा. अरे मोठा आण ना, मोठा आण ना जरा.
अरे हा नको टाकू, मी नाही काढलं काय. ती ती तरी आणायची, मगाशी फेकली ती. हळू हळू हळू, तुझ्या पायाची इकडे आली आहे बघ.
लांब कर, लांब कर, लांब कर.
हा झालं झालं. ए ती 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 दगडाच्या इकडची, तुझ्या पायाच्या इकडची वेदा, वेदा इकडे वेदू.
जरा ही पाणी, ही पा- पाणी ती राहू दे, ती राहू दे, तिचं काय नाही.
नको ती वाढेल. पाय टाकला. हा thank God.
आता मी आलो पाहिजे ब्लॉग मध्ये.
आला.
आता मी आलो पाहिजे.
आई ग, अजून थोडा वेळ राहिलं असतं ना.
पूर्ण
बाप रे.
नशीब लक्ष
आणि सगळी सुकी पानं आहेत.
आईच्या बॅग घेऊन पळा.
हो, ते असं पडलं होतं ते.
याचं वरच उडाला आणि पडलं ते.
हे बघ, ते इथेच कर. आता तिकडे
माचीस कुठे आहे? माचीस दादा.
माझी कोण वर गेलाय?
इकडे ना.
अरे कुठे सापेळात कुठे येणार आहे?
I don't know तुम्हाला आवाज येत असेल की नाही, कारण इकडे खूप जास्त हव्याचा आवाज येतोय. सो आता आम्ही घरी जातो, आधी चेंज वगैरे करतो आणि मग बघू कसं पुढचा काय प्लॅन आहे त्याचं माहित नाही. काय तुम्ही बघू शकता एकदम माकडासारखी दिसते मी. आणि मी आता जस्ट घराच्या इकडे पोहोचली. आता मी आधी आंघोळ करणार आहे, फ्रेश होणार आहे. हा अवतार जो आहे तो काढून टाकेल. गाईज तर मी त्याच्यानंतर मस्त की फ्रेश झाले. मग इतकं बरं वाटतंय ना आता सगळं कलर वगैरे निघाल्याच्या नंतर. आणि आता खूप जास्त भूक लागली, कारण सकाळपासून आम्ही काहीच नव्हतं खाल्लं, नाश्ता पण नव्हता केला घरून निघताना. तर आता पहिले आम्ही चाललो काहीतरी खायला. सो आता आमचा विचार आहे बिर्याणी खायचा, कारण आज फ्रायडे आहे. तर बघू आता कोणती बिर्याणी खाणार आहे. सो पुढे कंटिन्यू करा. थोड्या वेळापूर्वी गाईज आम्ही इकडेच होतो शूट करत, आणि आता मी परत उपनलाच आलोय. तिकडेच आहे ते रेस्टॉरंट, चांगलं आहे. आणि आमच्यासोबत आहे आमचा एक मित्र, पूर्ण त्याने हेल्मेट घातलंय. मी घड्याळ काढून ठेवलं कारण घड्याळ बंद, त्याची बॅटरी डेड झालेली आहे. विचार केला नको बंद घड्याळ घालायला, म्हणून मी काढून ठेवलं. काही आता मी पोहोचले इकडे, तर आता आपण आतमध्ये जाऊया.
ची काही ऑर्डर आलेली आहे आता. आम्ही मागवली होती चिकन टिक्का बिर्याणी आणि एक बिर्याणी.
परत मग सांगतात क्लच प्लेट, क्लच बेरिंग आणि अजून काय ते.
फायनली आता मी घरी आलेली आहे आणि थोड्या वेळातच मी जाणार आहे आर्यनकडे, कारण जे काही व्हिडिओज एडिट सॉरी जे काही फोटोज वगैरे आहेत ते कसे एडिट करायचे आहेत किंवा काय चेंजेस आहेत किंवा कोणते फोटो चांगले अपलोड मी करणार आहे वगैरे ते सगळे मला सॉर्ट करायचे आहेत. सो मी त्याच्याकडे जाणार आहे थोड्या वेळात. तर आता मी थोडासा आराम करते कारण बाहेर खूप जास्त ऊन आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि त्याच्यामुळे पूर्णपणे डिहायड्रेट फील होतं. तर घरात जाते, थोडी कूल डाऊन होते आणि आराम करून मग मी निघते. सो गाईज फायनली माझी एक तासाची झोप झाली आणि आता मी निघालेली आहे आर्यनकडे जाण्यासाठी. म्हणजे जो माझा भाऊ ज्याने सकाळी आपलं शूट केलेलं माझं होळीचं, तर आता आपण तिकडे जाऊया, बघूया कसं काय एडिटिंग वगैरे चालू आहे किंवा कोणते फोटो सिलेक्ट केलेले आहेत. आणि जसं की तुम्ही बघू शकता की मी स्वतःला पूर्ण कव्हर केलेलं आहे, मला इव्हन माझी फोन स्क्रीन पण दिसत नाही. गाईज तिकडे झोपलेला एक कुत्रा. ए बाबू उठ उठ, अरे बाबा चावेल बिवेल. अरे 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 कुठे गेलो? हँड्स वगैरे एकदम कव्हर केले, फेस पण कव्हर केलं, कारण ॲक्च्युली तिकडे जाताना ना एक बिल्डिंगचं काम चालू आहे, तर त्यामुळे खूप भयानक धूळ उडते तिकडनं. आणि तसं मी सोबत घेतलेलं आयपॅड, कारण आता माझ्या फोनचं स्टोरेज भरत आलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी आयपॅड विकत घेतला आहे, त्याच्यासाठी त्याचं काम तर कधी मी केलंच नाही. स्टोरेजसाठी ॲक्च्युली मी आयपॅड घेतला होता, तर आता का होईना उपयोगात येत आहे. तर आता मी जाते आणि तिकडे पोहोचते. आता आपण आर्यनकडे पोहोचलेलो आहोत. आता आपण चाललोय वरती, बघू आता आर्यनकडे फारस वगैरे आहेत का, म्हणजे तू तुम्हाला ओळख करून देईलच नंतर, आणि त्याची मम्मी पण आहे का, तर बघूया आता. माझा ब्लॉग अजूनही चालू आहे बाई, संपला नाहीये.
ए.
हा हा माझा दुसरा भाऊ. हम्म?
माझ्या भावाने मला दिलंय.
बोलेल ना, थांब ना.
लाडकी मोठी भावाची.
तर आता आर्यन करतोय माझे फोटोज एडिट. एवढं कशाला हसतोय माऊ?
ही चालू झाली बघ इथे पण. ही चालू झाली बघ इथे पण. इकडे ते ये. अरे ना आता माझे फोटो एडिट कर.
पारस याने मला आणलेत कलिंगड.
ठीक होत रील्स वरून वगैरे ठीक होत.
काय काय ए युट्यूब वरती हंड्रेड के आहेत bro, please don't underestimate.
मग one Million नाही येत ना. हम्म.
खाल आता मी खाते जिलेबी आणि हा बाकीचे फोटोज मला आता देतो आयपॅड मध्ये. असं नको ना बघू.
व्लॉग व्लॉग
हे बघ, ह्याची पोनी बांधली.
हे व्लॉग टाकते कुठे?
युट्यूब.
मग रात्री बनवतो, मी सोडतो,
बघू.
हा
तयारी करतो.
हम्म
हा, तुला नाही माहिती? तुला माझा चॅनल नाही माहित? गप.
माहिती आहे माहिती आहे.
किती सबस्क्रायबर आहेत सांग?
दहा हजार.
Hundred K plus five thousand.
एक लाख. क्या बात है, प्रगती उन्नती.
Silver play button आहे आपल्याकडे.
काय बोलते खरं?
हा हा खरं.
देखा देखा.
कुठे तेरा मुकडा दिखा.
इश, मला लाज वाटते.
ईशा मला लाज वाटते म्हणतो.
हे कित्याक दाखवतोय?
लोक घाबरतील, बोलतील अशी का असते.
तिच्यावर मी अशीच असते.
हे हे बघा हे, अरे तुझ्या तर थांब. हा बघा, हा एकदम शांत माझा लाडका भाऊ.
कोण कोण
येस येस तू.
मी लाडका आहे, मी लाडका आहे, मी लाडका आहे, एकदम लाडका आहे.
चुकीच्या ठिकाणी कॅमेरा फिरवला. इथे इथे
तू नाही लाडका, मी लाडका.
Yes yes.
बहीण माझी ओळख झाली माझ्यामुळे.
जा रे.
कॅमेरा काढतोय. हाय गाईज, गुड मॉर्निंग. आज आम्ही चालले शूटला, आम्ही चालले शूटला.
बोला.
एवढा हसवलं, म्हटलं म्हटलं अजिबात मला ब्लॉग मध्ये घ्यायचं नाही. तरी तू उपनला काशी केली तिकडे एवढला स्मोक
अरे ते स्मोकचं काय झालं, ते असं पेटवलं आणि ते कागद थोडा खाली पडला आणि आम्ही
ठिंगी उडते माहिती का नंतर कागद नाही
हा ते
हा
धुरके येतं ना, टपकन उडालं.
स्टार्टिंगला
आमचं लक्ष नाही, आम्ही व्हिडिओ ही काहीतरी करत होते.
अरे वीड पूर्ण फोटो बिटो काढले, स्मोक फिरवला, फोटो वगैरे काढले, नंतर मागे बघतो इकडनं एवढी आग लागली.
आणि अख्खा सुका कचरा, अख्खा
सुका कचरा ना, अरे
काय मजा आली असती ना फुल होळी.
सुका पाला मारला असता फॉरेस्ट वाल्याने पकडून.
असं आम्हाला बॅन केलं असतं तिकडे. नशीब कोणी बघितलं नाही आम्हाला. खूप सीन झाले असते राहता आज.
काय मजा आली असती ना. माझ्या दादाचं माझ्या दादाचं आणि माझ्या बहिणीचं ना पेपरात आलं असतं मग.
टायगरचं होळी शूट मध्ये
ते कारण काय पण असू दे, पण आलंच असतं.
बाई काय आलं असतं पेपरात आर्यन?
दोन दोन नौजवानांनी लावली डोंगरावर आग.
होळी होळीच्या शूट होळीच्या शूट खाली पेटवला येऊर जंगल.
बघ नुसते लायटर येत रे, नुसते लायटर येत घरात.
होळीचा उत्साह जोरात.
Guys after three four hours आपण आता म्हणजे मी आता निघालेली आहे घरी जाण्यासाठी आणि इकडनं माझं घर दहा पंधरा मिनिटावरच आहे. आता मग आपण जाऊया घरी आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगते की फोटोज कधी अपलोड वगैरे होतील. आणि हा ब्लॉगसुद्धा मला वाटतं मी दोन लवकरच टाकेल, लगेच दोन दिवसात मी आजचा ब्लॉग टाकेल. तर आता मी निघते आधी. फायनली मी घरी पोचली. घरात लॉक आहे.
आपण उघडला. तेच मी घराच्या बाहेरच व्लॉग एंड करते, कारण ॲक्च्युली घरामध्ये लाईट थोडीशी डीम येते, म्हणजे ग्रेन्स येतील आपल्या व्हिडिओला, त्याच्यामुळे. तर मंडळी, जसं की तुम्ही बघितलं की आपलं शूट झालेलं आहे, छान एडिटिंग झालेली आहे, लवकरच फोटोज येतील, फीडला बघायला विसरू नका. आणि एक सुंदर अशी व्हिडिओ येणार आहे, ती सुद्धा मिस नका करू. आणि तुम्ही बघितलं त्यामागचे एफर्ट्स की मी कशी होती सुरुवातीला शूटच्या आणि कशी झाली, तर त्या एफर्टसाठी तरी एक लाईक और एक कमेंट बनता है अपने ब्लॉग के नीचे. तर लवकर जावा, कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण डेली आपले ब्लॉग्स येतात गाईज, जसं की तुम्ही बोललेले की डेली ब्लॉग टाकत जा, सो मी टाकते. तर असंच प्रेम करत राहा आणि सपोर्ट करत राहा. Love you all, bye.